हा एक घोडा जर विकला तर एक थार आणि एक सेकंड हँड बाईक येईल. म्हणजे मित्रांनो, एका 5 मिनिटामध्ये आपण इथे जवळजवळ 1 करोडचे बाईक्स बघितले आपण. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? चांगले राहा, आनंदी राहा आणि जमेल तेवढं फिरत राहा आणि आयुष्य जगा. तर मित्रांनो, आजची आपली राईड तशीच आहे. आज संडे मॉर्निंग आहे आणि आज संडे मॉर्निंगची एक राईड आहे. ह्याला रायडिंग कम्युनिटीमध्ये ब्रेकफास्ट राईड असं म्हणतात. तर जेव्हा आपली कुठची मोठी राईड वगैरे प्लॅन नसेल तेव्हा हे संडे मॉर्निंगचे ब्रेकफास्ट राईड सहजासहजी रायडिंग कम्युनिटीमध्ये करत असतात लोक. तर आजचं जे आपलं मॉर्निंग राईडचं Location आहे हे मित्रांनो फार एक वेगळं, एक चांगलं असं एक Location आहे. आपल्याला जर बाईक्समध्ये थोडीशी आवड असेल, सुपर बाईकची जर आवड असेल तर आजचं Location आपण मिस नाही करू शकत. खूप स्पेशल Location आहे हे. तर आज आपण त्याच लोकेशनला जात आहोत आणि आजची जी माझी राईड आहे ही होंडा बिगविंगकडनं स्पॉन्सर आहे. होंडा महिन्यातनं एखादा अशी राईड स्पॉन्सर करत असते आपल्या बाईकच्या प्रमोशनसाठी. आणि आजच्या ज्या लोकेशनवरती आपण जाणार आहोत तिकडे होंडाकडनं एक स्पेशल इव्हेंट पण आहे. तर आज आपण तोही कव्हर करणार आहोत. तर आज डबल कंटेंट आहे एकाच व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मिस नका करू, कारण आज आपल्याला बरेचसे सुपर बाईक होपफुली H2 वगैरे पाहायला भेटेल. सो आजच्या व्हिडिओशी कनेक्टेड राहा. तर चला राईड बिगिन करूया. गणपती बाप्पा मोरया आणि राईड चालू करूया. तर आज संडेची सकाळ आहे, सोसायटीमध्ये सगळेच निवांत आहेत. नाही तर एव्हाना बरेचसे लोक जॉगिंग करताना दिसतात, पण आज जास्त कोण लोक दिसत नाही आहेत. आणि रायडरसाठी संडेची मॉर्निंग हा एक वेगळा अनुभव असतो, कारण त्या दिवशी आपण आपली बाईक्स काढून राईडला जाणार असतो सकाळी सकाळी, आठवड्याभराचं पूर्ण आपला थकावट विसरून. तर आज सोसायटीमध्ये मेडिकल कॅम्पही आहे, होपफुली मला तो अटेंड करायला भेटेल. तर आता पटकन बाहेर जाऊ, चहा पिऊ, कारण घरचे उठले नव्हते. तर आता एक चहाचा प्याला घेऊन आपली राईड स्टार्ट करूया. सो मित्रांनो, चहाच्या नादामध्ये माझं रेकॉर्डिंग ऑन करणं राहूनच गेलं. मला वाटलं Insta360 record करतंय, पण तो फुटेज मला नाही भेटला. असू दे. तर आता जस्ट आपण काशिमीराच्या नाक्यावरती पोचलो आहोत. तर आता सध्या इथे मेट्रोचं काम चालू आहे, त्यामुळे इथे थोडंसं जॅम असतं, पण आज सकाळी सकाळी नशीब जॅम नाही आहे. आणि आपल्याकडे एक रूलच आहे की रस्ता चांगला दिसला की लगेच आपण त्याला खोदायला निघतो, नंतर आपल्याला काहीतरी आठवतं की अरे इथे काहीतरी राहिलं आहे. तर तशीच परिस्थिती इथेही आता चालू आहे. मेट्रोचंही काम चालू आहे आणि बाकीही खोदकाम चालू आहे. तर आता पटकन मॅगडीकडे जाऊया नायगावच्या, कारण तो आपला मीटिंग पॉईंट आहे.
सो मित्रांनो, हेच तुम्हाला मी आता जस्ट सांगत होतो. हा आपला आता नवीन फ्लायओव्हर आहे जो फाउंटेनपासून जो वसईला जाण्यासाठी बनवला आहे आणि वर्षभराच्या आतच हा खोदायला लागला आहे फ्लायओव्हर. तर मित्रांनो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण ह्याच्यामुळे ट्रॅफिकलाही खूप त्रास होतो. आता मी सकाळी आहे म्हणून का मला ट्रॅफिक भेटला नाही, पण जाऊ दे, आता सकाळी सकाळी मूड नको ह्याच्यामुळे स्पॉईल व्हायला. तर पटकन आता आपण जाऊ फाउंटनकडे, नाही मॅगडीकडे, आणि तिथे मस्त मस्त बाईक्स एन्जॉय करू. तर आता आपण आलो आहोत मॅगडी नायगाव हायवेला जो आहे. तर हा एक कॉमन मीटिंग पॉईंट आहे सगळ्याच रायडर ग्रुपसाठी. म्हणजे जे rider western line, central line किंवा ठाणे साईडनी वगैरे जे येतात ते सगळे रायडर इथे भेटतात. म्हणजे जे हायवे राईड पालघर साईडला जे राईडला जातात त्या सगळ्यांचा हा कॉमन मीटिंग पॉईंट असतो. आणि आता आपल्याही ग्रुपचे काही रायडर्स इथे आले आहेत, तर बाकीचे रायडर्स आता भरपूर एक मोठा ग्रुप ठाण्यावरनं येणार आहे. तर जोपर्यंत ते नाही येत तोपर्यंत इथे जे बाकी बाईक्स आहेत तर ते थोडेसे एक्सप्लोअर करून एन्जॉय करूया. तर हे स्पॉट मित्रांनो कधीच सरप्राईज करायला चुकत नाही. आता हे पहा आपल्या समोर काय आहे. हा BMWचा 1250चा घोडा आहे. हा एक घोडा जर विकला तर एक थार आणि एक सेकंड हँड बाईक येईल. तर असेच बरेचसे बाईक आपल्याला आज एक्सप्लोअर करणारा भेटणार आहेत. सो व्हिडिओशी कनेक्टेड राहा. तर आता रायडर्स हळूहळू यायला चालू झाले आहेत. तर ही जी आपली राईड असते होंडाची, ही जी honda bigwing thane आहे ही त्यांची राईड असते. त्यामुळे या राईडचे जे मोस्टली रायडर्स असतात हे ठाण्याचेच असतात. वेस्टर्न लाईनचे वगैरे सहजासहजी एवढे रायडर नसतात. तर इथे आता मी आलो तेव्हा आपण दोनच रायडर होते आणि मी होतो. तर आता पहा इथे किती रायडर्स जमले आहेत. तर ही एक मजा असते मित्रांनो की हायवेवरती एकाच टाईपचे म्हणजे हायनेस असो किंवा CB असो, म्हणजे एकाच टाईपचे एवढे सगळे बाईक्स रोडवरती जातात. त्यामुळे रोड प्रेझेन्सही खूप चांगला असतो. कंपनीलाही त्याचा चांगला बेनिफिट होतो, एक मार्केटिंग होते. त्यामुळे कंपनी वरच्यावर असे राईड्स करत असते. तर आता ऑलमोस्ट सगळे जमलेले आहेत. तर आता छोटंसं इथे एक काउंट वगैरे चेक होईल सगळे आले आहेत का, आणि आता फायनली आपली राईड टू अहुरा स्टार्ट होईल. So let's go.
सो आत्ता आपण इथे अहुराला पोचलो. मला सव्वा तास लागला इथे यायला, नॉनस्टॉप आलो. हा एक असा डेस्टिनेशन आहे मित्रांनो, जिथे मला यायचं असेल तर मी माझ्या राईडच्या एक जॉनरच्या वेगळं जाऊन मी राईड करतो. मी थोडं ओव्हर स्पीड करतो इथे, कारण ह्या डेस्टिनेशनवरती आपण जेवढ्या लवकर याल तेवढं बरं असतं आणि त्याचं कारण आता आपल्या डोळ्यासमोर आहे. तर आता पटकन बाईक पार्क करूया. तर जोपर्यंत होंडाचा इव्हेंट रेडी नाही होत तोपर्यंत आपण बाईक्स एन्जॉय करूया. So let's go. So हा तोच मॉडेल आहे मित्रांनो जो मगाशी आपण बघितला 23 लाखाचा. आणि ह्याच्या समोर सुद्धा एक सेम तशीच बाईक उभी आहे 23 लाखाची. म्हणजे फक्त ह्या दोन बाईक्सची किंमत पकडले तर हे दोन बाईक फक्त 50 लाखाचे आहेत. किती भन्नाट आहे हे. तर आता इथे थोडंसं रेविंग चालू आहे इंजनचं. तर आता जाऊन बघूया हे कुठचं इंजन रेव होत आहे. तुम्हाला काही साऊंडवरनं कळत आहे का हे कुठच्या इंजनचं रेव आहे? माझ्या मते तरी ही I guess 1000 सीसीची कुठची तरी बाईक असावी. सो आता जाऊन बघू. I guess तिथे एकपेक्षा जास्त बाईक आहेत, कारण डबल आवाज येत आहे रेवचा. तर हा मजा असते अहुराची की एवढे सुपर बाईक्स पाहायला भेटतात. आता हिरवा आहे म्हणजे ZX 10R दिसत आहे तिकडे. सो येस, ZX 10R आहे आणि त्याच्या बाजूला सबका पप्पा H2. ही 50 लाखाची एक बाईक आहे. म्हणजे आता हे जे पुढचे दोन बाईक गेले ह्यांची किंमत 60 लाख रुपये. म्हणजे मित्रांनो, एका 5 मिनिटामध्ये आपण इथे जवळजवळ 1 करोडचे बाईक्स बघितले आपण, आणि आता तर आपण बाकी बघितलंही नाही आहे. तर असं सगळं मजा असते इथे आल्यावरती. ही टायगर ट्रायमची ही तीच कॉस्टिंग आहे, अबाउट 10 लॅकचा मॉडेल आहे हा. क्रुझर टाईप आहे या बाईकला लॉंग ड्राईव्हसाठी. भन्नाट असतं हे सगळं. आणि इथे बऱ्याचशा अशा बाईक्स वगैरे येत असतात. आणि ही आहे इंडियातल्या प्रत्येक बायकरची ड्रीम बाईक हायाबुसा, आणि तिच्या बाजूला आहे कावासाकी आणि ही R1. R1चं सगळ्यात मोठं आणि फेमस इंजन एका वेळेचं. आणि हे शेवटला आहे BMWची स्कूटर. तर ही स्कूटर 11 लाखाची आहे मित्रांनो.
तर हायाबुसा एक अशी गाडी आहे की ज्याचं तुम्हाला एकही हेटर पूर्ण देशामध्ये भेटणार नाही. आणि ही ती बाईक आहे ज्यांनी भारताला बायकिंगचं वेड लावलं धूममधना. तिच्या बाजूलाच ही हायनेस आहे. आणि हा एक होंडाचा एक शाही घोडा आपण ज्याला बोलू शकतो, याला होंडा गोल्डविंग असं म्हणतात. ही प्रॉपर फुल टाईम क्रुझरसाठी आहे. ह्याच्यामध्ये जसं गाडीमध्ये सगळे कंट्रोल्स असतात तसेच सगळे कंट्रोल्स या गाडीमध्ये दिलेले आहेत तुम्हाला. आणि या गाडीची ऑन रोड किंमत ही 50 लाख रुपये आहे. आणि आता जो हिचा नवीन मॉडेल आला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टचस्क्रीनपासून जे एअरबॅग असतात सेफ्टीचे तेही फीचर्स या गाडीमध्ये आता जे नवीन मॉडेल आहे त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर ही सगळ्यात एक वेगळा जॉनर आणि मोठी गाडी बायकिंग कम्युनिटीतली. पण या सगळ्यांच्या व्यतिरिक्त एक जी गाडी असते मित्रांनो, जी मला माझ्या जीवाच्या जवळची आहे, कारण जी मला हवीशी वाटते ती आहे ही होंडा 650. आणि तिच्या बाजूला 250 आहे जी माझ्याकडे होती. ही 650 10 लाखाची आहे, त्यामुळे थोडंसं हेवी पडते. सो आता फायनली होंडा आपल्या इव्हेंटसोबत रेडी आहे. सो आता रिसेंटली जे लास्ट आता होंडाने एक बाईक लॉन्च केली होती CB350. So आज जे इथे रायडर्स आले आहेत त्यांच्यासाठी हा एक इव्हेंट आहे, म्हणजे त्या रायडर्सना आपले एक नवीन प्रॉडक्ट कळावं व त्याचे फीचर्स वगैरे कळावे त्यांच्यासाठी आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्याला इथे ह्या गाडीचे कलर्स आता पाहायला भेटणार आहेत की किती कलर्स या गाडीचे आहेत, कलर ऑप्शन्स आपल्याला बघायला भेटणार आहेत. सो आता हा इव्हेंट एन्जॉय करूया, let's go.
Now be ready, all of you. 3, 2, 1, go. Give a big hand for Build alone, build it together. Guys, so you build alone and build it together.
So मित्रांनो, आजचा कंटेंट कसा वाटला आपल्याला? हा खूप आगळा वेगळा कंटेंट होता आणि इतके सारे सुपर बाईक्स आपल्याला पाहायला भेटले. आणि आता इथे आपण होंडाचा लॉन्चही बघू शकतो, आपल्याला तोही इव्हेंट आज कव्हर करता आला. सो आजचा कंटेंट खूप वेगळा होता. आपला आता फेस्टिवल सीझन संपलाय, त्यानंतर आता राईड सीझन सुरू आहे. आता नेक्स्ट विकेंडला मोठं विकेंड आहे, तेव्हा सुद्धा एक राईड प्लॅन आहे. त्यानंतर न्यू इयर आहे, त्यामुळे आता बॅक टू बॅक थोडेसे राईड्स आपण चांगले चांगले करणार आहोत. तर चॅनलशी कनेक्टेड राहा आणि thank you for connecting.